साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज राजकुमार डी सी पी एच क्यू सर डी सी पी झोन सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात नाकाबंदी पायीग्रस्त आयोजित करण्यात येत आहे सोलापूर शहरात रोडवरील गुन्हे कमी करण्यासाठी सहा ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येत आहे प्रत्येक नाकाबंदीस स्वतः कोणी किंवा दो कोणी व दहा अंमलदार तसेच वाहतूक शाखेची अंमलदार अधिकारी हजर राहून कार्यवाही करतात सदर नाकाबंदी दरम्यान जास्तीत जास्त ट्रिपल सीट रॉंग साईडने येणारे रस्त्यांनी मस्ती करत गाडी चालवणारे अशा लोकांवर कारवाई करण्यात येते रस्त्यावरील गुन्हेगारी कमी होण्यास करण्यासंदर्भात सर्व वाहनाची बारकाईने तपासणी करण्यात येत आहे याशिवाय शहरात वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यावर नाक्यावर जे गोंधळ घालत असतात जाण्या त्या जा लोकांना त्रास देत असतात अशा लोकांवर रात्री पायी गस्तीदरम्यान कारवाई करण्यात येत आहे याबाबत दररोज संध्याकाळी आठ ते दहा या, या वेळेत सर्व पोलीस स्टेशनला सदरची कारवाई करण्यात येत आहे बाबत आत्तापर्यंत एक महिन्यात मोठ्या प्रमाणात ट्रिपल सी विदाऊट लायसन रॉंग साईडने येणारी तसेच रस्त्यावर मस्ती करणारी यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे वाहनावर किंवा जी मस्ती करणारे अशा लोकांना सरासरी दररोज दीडशे ते